आज मी वसुआत्या सोबतच तयार झाली आहे.
वसुआत्या आणि काव्या एकत्र तयार होत आहेत, ते सुद्धा गोडी गुलाबीनी, की हे छान दिसतंय का ग, हे घालू का, त्या लागी चालव सनवलाई, जय देव जय देव जय
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी.
म्हणते तू मध्ये मध्ये डिस्टर्ब करतोय.
अ पुढचा म्हणून लगेच.
डिस्टर्ब.
पिवळा पितांबर कैसा गगनी
येई गो विठ्ठले माझे माऊली ये.
चला, दोन मिळाले आम्हाला, दोन.
करी उभ्या.
गोपिका नारी नारद तुंबहरी सामगायन कर आरती ज्ञानराजा. अगं ज्ञानेश माऊलीचं मी ओळखणार नाही तर नाव माझं ज्ञानदा आहे. मग
हा क्षण पाहण्यासाठी महाराष्ट्र तरसतो खरं. नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. गणेशोत्सव साजरा करायला आज आपण Star Pravah सोबत आलोय आणि माझ्यासोबत आहे lagnanantar hoilch prem मालिकेची टीम. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
खूप मस्त, एकदम मस्त.
खूप छान, खूप छान.
छान छान छान.
आणि खूप छान दिसताय आणि काव्या खूप सिंपल आणि सोबर दिसते खरं तर. काय सांगशील, कशी तयार झाली आहेस?
अ, माझी मी <laughs> माझं माझं इम्प्रोव्हायझेशन करत तयार झाली आहे. बाकी काय
पार्थनी कॉम्प्लिमेंट दिली आहे का काव्याला?
त्यालाच विचार.
दिली ना. खूप छान दिसतेय, सुंदर, सुरेख, सालस, खूप छान दिसतेय. मी सांगायची गरजच आहे, सगळ्यांच्या डोळ्यात दिसतंय बघा.
पण वसू आत्याकडून कौतुक ऐक, काव्याचं कौतुक ऐकणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
अ, वेडे, आज मी वसुआत्या सोबतच तयार झाली आहे. <laughs>
आम्ही दोघी एकत्रच तयार झालोय आणि अ, म्हणजे खरंच हे खरंच मी मगाशी म्हणलं तसं की शूट करायला पाहिजे होतं, प्रेक्षकांना आवडलं असतं हे की वसुआत्या आणि काव्या एकत्र तयार होत आहेत, ते सुद्धा गोडी गुलाबीनी, की हे छान दिसतंय का ग, हे घालू का, हे ओव्हर नाही ना वाटत आहे. सो मजा आली आम्हाला दोघींना एकत्र तयार होताना.
आणि आज आई सुद्धा आहे सोबत. कशा आहात आणि काय सांगाल, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय. फक्त काय, या दोघींनी मला डिच केलं. माझ्याकडे येणार होत्या तयार व्हायला आणि मग म्हणाले नाही, आमच्या आम्ही तयार होऊन येतोय म्हणून. मग मी काय माझी माझीच झाले तयार मग.
आपण एक क्विक गेम खेळूया. मी आरतीच्या काही मधल्या ओळी म्हणेन आणि मी तुम्हा दोघांमध्ये एक एक टीम पाडते आणि एक एक टाळ देते. जो आरती ओळखेल त्यांनी पहिली टाळ वाजवायची. ओके? आणि तुम्ही दोघी एक टीम. जे जो पहिली आरती ओळखेल त्यांनी टाळ वाजवायची. एक टीम आणि एक टीम. ओके?
ती बघेल, ती बघेल, ती बघेल.
ओके. साही विवाद करिता पडलो.
काही विवाह पडता पडलो प्रवाही, ते तू बघता लागी चालव सनवलाई, जय देव जय देव जय.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी.
म्हणते तू मध्ये मध्ये डिस्टर्ब करतोय.
अ पुढचा म्हणून लगेच.
टाळ आत्यानी वाजवली आहे पण जिंकली काव्या आहे. ओके, नेक्स्ट कर्पूर गौरा भोळा नैनी विषय.
शंकराची
महादेव.
आरती.
लवतवते विक्राळ ब्रह्मांडी माळा.
त्रिनेत्री.
सगळी म्हणून पायात चपला घातल्यात, पूर्ण नको म्हणायला.
पुन्हा काव्यात जिंकली आहे. थर्ड आहे पिवळा पितांबर कैसा गगनी.
येई गो विठ्ठले माझे माऊली ये.
पॉइंट वाढतायत आत्या.
एक्सपर्ट आहे ती, एक्सपर्ट आहे.
एक्सपर्ट आहे.
मी हरली आहे हे मी आत्ताच मान्य करते.
नेक्स्ट धन्य वेणुनाद अनुक्ष.
अ, पांडुरंगाची.
युगे.
हा, पांडुरंगाची.
युगे अठ्ठावीस पिवळा.
हा.
चार चार पॉइंट गेले.
हो नाही, पण आता हा आम्हाला मिळायला पाहिजे.
जवळजवळ सगळे गेलेच आहेत.
ती नुसती पांडुरंगाची म्हणाली, मग मी युगे.
ओके ओके अष्टो सिद्धी दासी संकट को बैरी.
ती हिंदी आरती ग. शेंदूर लाल.
शेंदूर लाल चढायो अच्छा गजमुख को.
आईने मदत केली.
ठीक आहे, हा एक त्यांना.
हा.
ओके.
चला, दोन मिळाले आम्हाला, दोन.
रत्न खचित फराक.
बाप्पाची, बाप्पाची. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्न.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
तू कोणाची आरती आहे गेस करा, हा प्रश्न होता बरं का तुझा.
आरतीच्या अ, सुरुवातीची ओळ बोल.
हा, सुख करता दुःख हरता वार्ता. हा.
लास्ट आहे कनकाचे ताटकरी उभ्या.
गोपिका नारी नारद तुंबहरी सामगायन कर आरती ज्ञानराजा. अगं ज्ञानेश माऊलीचं मी ओळखलं नाही तर नाव माझं ज्ञानदा आहे मग.
ती तिचं टॅलेंट घेऊन फिरतीये तिच्या बरोबर.
Correct correct.
आत्यानी दंडवत केलंय खरं तर.
सांग दंडवत प्रणाम असं आहे माझं.
हा क्षण पाहण्यासाठी महाराष्ट्र तरसतो खरं. Thank you so much आणि खूप मजा आली. गणपती बाप्पा.
मोरया.
Thank you.